नमस्कार, मी अभय कुमार देशमुख, thebestthink मध्ये आपलं स्वागत आहे. कराड नगरपालिकेच्या सर्व प्रभागाच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत. कराडमधील टाउन हॉलमध्ये या सोडती आज प्रांताधिकारी आणि अ, मुख्याधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आलेल्या आहे. अनेकांच्या प्रभागामध्ये उलटापालट झालेले आहे, अनेकांच्या चेहऱ्यावरती हसू आलेलं आहे, तर काहींच्या चेहऱ्यावरती नाराजी सुद्धा दिसून आलेली आहे. अनेक कराडमधले अ, माजी नगरसेवक, इच्छुक नगरसेवक या ठिकाणी या सोडतीसाठी आलेले होते आणि यामध्ये प्रत्येकाला आपल्या प्रभागामध्ये काय होतंय याची उत्सुकता लागलेली होती. प्रांताधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या सोडतीनंतर अनेकांनी काही अ, विषयांवरती आक्षेप सुद्धा घेतला, मात्र प्रांतांनी त्याला अ, याबाबत लेखी तक्रार करण्याची अ, त्यांना अ, विनंती केली आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला उत्तर देण्यात येईल असं देखील झालं. या सगळ्या प्रकरणानंतर आता आपण प्रभाग वाईज या अ, कराड नगरपालिकेच्या प्रभागांमध्ये काय कोणत्या अ, प्रवर्गासाठी कोणतं आरक्षण पडलेलं आहे ते आता अ, तुम्ही अ, तुम्हाला सांगणार आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये अ, सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग या अ, दोन अ, जागांसाठी हा अ, आरक्षण या ठिकाणी पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असं हे आरक्षण पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये सर्वसाधारण महिला अनुसूचित जाती अशा अ, आरक्षणाचं या ठिकाणी सोडत झालेली आहे. सर्वसाधारण महिला अनुसूचित जाती पाच मध्ये सुद्धा आता हे आरक्षण पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच पुरुष जागेसाठी हे आरक्षण पडलेलं आहे. सात नंबर प्रभागामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी आणि सर्वसाधारण पुरुष या सात नंबरच्या वॉर्डमध्ये अ, आरक्षण पडलेलं आहे. आठ नंबरच्या वॉर्डमध्ये सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी हे आरक्षण अ, पडलेलं आहे. त्यानंतर नऊ मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष या ठिकाणी अ, आरक्षित झालेला आहे. दहा मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण पुरुष या दोन जागांसाठी आरक्षण पडलेलं आहे. अकरा मध्ये अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण पुरुष अ, आरक्षित अ, आरक्षण पडलेलं आहे. बारा मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण पडलेलं आहे. तेरा मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण पडलेलं आहे. चौदा मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण पडलेलं आहे. पंधरा मध्ये अनुसूचित जाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला असं तीन जागांसाठी आरक्षण पडलेलं आहे. एकूण एकतीस जागांसाठीच हे आरक्षण पडलेलं आहे. साधारणपणे सत्तर हजारहून अधिक मतदार या कराड नगरपालिकेमध्ये आहेत. आता अनेकांची अ, या ठिकाणी नावं चर्चेत आहेत वेगवेगळ्या प्रभागामधून, मात्र काही जे अनेक वर्षापासून अ, सदस्य राहिलेले आहेत कराड नगरपालिकेचे, त्यांच्या ठिकाणी वेगळं आरक्षण पडल्यामुळे त्यांची सुद्धा अ, चेहऱ्यावरती नाराजी दिसून येत होती. आता येणाऱ्या काळामध्ये इच्छुकांची भावगर्दी भरपूर आहे, अनेक जण इच्छुक आहेत आणि नगरपालिकेच्या सदस्यत्व मिळावं म्हणून प्रयत्न करणारे अनेक जण आहेत. येणाऱ्या काळात आणखीन हे वातावरण कसं पेटतंय, राजकारण कसं पुढे जातंय हे आपल्याला पाहणं औचित्याचं ठरेल.